होळीच्या दुसऱ्या दिवशीचा सण म्हणजे धुलीवंदन. तर होळी झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी धुलीवंदन साजरी केली जाते. तर ही का साजरी केली जाते, ही कशी साजरी केली जाते, ह्या दिवशी काय करावे याबद्दलची संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. यंदा धुलीवंदन ही 14 मार्च वार शुक्रवार ह्या दिवशी आहे. तर ह्या दिवशी होळीची राख एकमेकांना लावण्याला विशेष महत्त्व आहे. ह्या दिवशी देवघरात जे काही वीरांचे टाक असतात किंवा पितरांचे टाक असतात ते मिरवण्याची पद्धत असते. होळी दहनाच्या ठिकाणी हे टाक नेऊन नाचवण्याची पद्धत असते. तर आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात, साधारणतः 10 वर्षापर्यंतची जी मुलं असतात त्यातल्या त्यात मुलगे यांना वेगवेगळ्या रूपात नटवलं जातं. जसं की ह्या मुलांना भगवान श्री राम, भगवान श्रीकृष्ण आणि अजून असे काही भगवान हनुमान या पद्धतीने सगळे देवाच्या स्वरूपात नटवलं जातं आणि ह्या त्याच मुलांना घरोघरी आपल्या घरी नटवून होळीच्या दहनाच्या ठिकाणी नेलं जातं. त्यांच्याकडून जिथे होळी पेटवली जाते तिथे प्रदक्षिणा घातली जाते. त्यानंतर ह्या मुलांच्या हातामध्ये एक लाल कपड्यात खोबऱ्याची वाटीमध्ये वीर टाक बांधला जातो आणि ह्या वीराच्या टाकाला तिथे नाचवलं जातं. होळीची जी काही राख असते ती एकमेकांना लावली जाते. होळीची राख घरी आणली जाते. होळीची राख घरी आणल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये त्याचबरोबर घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये राख टाकण्याची पद्धत आहे, जेणेकरून आपल्या घरातील सर्व प्रकारची पीडा, रोगराई, नकारात्मकता निघून जाते असं म्हटलं जातं. होळीची राख वर्षभर देखील सांभाळून ठेवली जाते. अधूनमधून आपल्याला नजर काढायची असेल किंवा दृष्ट काढायची असेल किंवा घरामध्ये कुणी आजारी पडलं तर ही राख आपल्याला उपयोगी पडते. तर मंडळी, तुम्ही देखील धुळीवंदनाच्या दिवशी ही राख नक्कीच घरी घेऊन या आणि त्याचा उपयोग करा. पुन्हा पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.